आहे, प्लस ब्रश किटसुद्धा आहे आणि ब्लेंडरसुद्धा आहे. तर एवढ्या सगळ्या वस्तू त्या बॉक्समध्ये होत्या, बॅगमध्ये होत्या आणि छानशी सुंदर अशी ही बॅग मी हे खाली ठेवते, हातातून पड. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आपल्या स्टॉलचा दुसरा दिवस आहे आणि मी आता निघाली आहे स्टॉलवर आणि आता वाजले आहे 8:30. तर चला, आजपासून आपल्याला लवकरच चालू करायचं आहे. तर आता मी निघते आहे. मग चैतन्यानंतर थोड्या वेळाने येईन, कारण मी स्वयंपाक थोडासा थांबवलेला आहे, कारण आज आहे रविवार <laughs> आणि अहो म्हटलं ते येताना चिकन घेऊन येतो, त्याच्यामुळे मग म्हणजे हे केलेलं आहे. तर येऊन पुन्हा मग स्वयंपाक करायचा आहे. कामं ही अशीच चालू राहणार आहेत आणि काम मला तरी कधी सुटलेलंच नाही आहे, <laughs> त्याच्यामुळे मग चला निघते आहे आता स्टॉलवर. मंडळी आली आहे स्टॉलवर आणि छान असे आपले हे गणपती बाप्पा, आता यातले जे जे काही बुक झालेले आहेत ना, तर ते आपल्याला तिकडे घेऊन जायचं आहे शेडमध्ये आणि तिकडच्या ज्या दुसऱ्या मूर्ती आहेत त्या आपल्याला इकडे आणायच्या आहेत. आणि छान असं आता स्टॉल मी लावलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. तुम्ही ते बघू शकता, छान छान गणपती बाप्पा मी ठेवलेले आहेत. आता अजून मी फेटा धोतर आणि ज्वेलरी करून नाही ठेवलं, मी ते पूर्ण करून ठेवते, रेडी ठेवते. म्हणजे कसं कस्टमरला लक्षात येतं की आपल्याला हे पण करून मिळेल आणि अशा पद्धतीने आपल्याला हवं आहे, तर मग ते जसं सांगतील ना तसं आपण मग त्यांना करून द्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता, आपल्या स्टॉलवर आता हे जवळजवळ 50 ते 52 गणपती आहेत आणि मागे शेडमध्ये पण एक 50 एक गणपती आहेत. तर अशा पद्धतीने आपला हा छानसा स्टॉल लागलेला आहे आणि सुरुवात झाली आहे आपल्या दुसऱ्या दिवसाची. चला, प्रथमेश आला होता, आता निघाला आहे. <laughs> हां, काल रक्षाबंधन झालं आणि आपल्याला करायचं नव्हतं म्हणून मग म्हणजे तो पण आला नव्हता, मग आज आला होता आणि आज त्याने म्हणजे माझ्यासाठी काही गिफ्ट घेऊन ठेवलं होतं. खरं तर मी ठरवलेलं की म्हणजे त्याच्याकडून गिफ्ट घ्यायचंच नाही, फक्त तो व्यवस्थित राहावा आणि म्हणजे सुखी राहावा एवढीच अपेक्षा आहे. हेच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे आणि मी हे आधीच तुमच्याशी शेअर केलेलं आहे. पण त्याने स्वतःहूनच म्हणजे ऑर्डर केलेलं, फ्लिपकार्टवरून त्याने ऑर्डर केलं आणि त्याने घेऊन आलं माझ्यासाठी गिफ्ट. तर ते गिफ्ट काय आहे ते आपण आता घरी गेल्यावर बघायचं आहे. तर मी तुम्हाला त्याचं अनबॉक्सिंग म्हणजे करून दाखवेनच. तर आपण त्याचं अनबॉक्सिंग घरी गेल्यानंतर बघूयात. आणि असं म्हणजे एक वेगळं हे होतं की माझ्यापेक्षा लहान आहे.
असो, आपण नंतर बोलूयात. तर मंडळी, मी आलेली आहे घरी आणि जेवण वगैरे झालेलं आहे, जेवण आवरून घेतलेलं आहे.
बापू या घरात.
महत्त्वाचं म्हणजे मी जे तुम्हाला बोलली होती की प्रथमेशने गिफ्ट आणलेलं आहे रक्षाबंधनचं, तर ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर ते मी आता तुमच्यासमोरच मी आता ओपन करणार आहे. तर म्हणजे मी त्याला आधीच म्हटलं होतं की म्हणजे मला तुझ्याकडून कुठल्या गिफ्टची किंवा कशाचीच अपेक्षा नाही आहे, फक्त तू व्यवस्थित राहा आणि सुखी राहा एवढंच मला हवं आहे. पण तरीसुद्धा म्हणजे काल रक्षाबंधन काही कारणास्तव आपण केलेलं नाही आहे, त्यामुळे मग म्हणजे त्याने आधीच हे गिफ्ट मागवलेलं होतं. तर तो म्हटला असंही मागवलेलं आहे तर मी ठेवून काय करणार, म्हणून मग तो आज घेऊन आला होता. तर ते गिफ्ट मी आता तुमच्यासमोरच ओपन करते. तर त्याने हे फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे, त्याने घरी ओपन करून पाहिलं होतं, तर मीही आता तुम्हाला दाखवते. तर हा छानसा मेकअप बॉक्स जो आहे तो त्याने आणलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, हा छानसा मेकअप बॉक्स त्याने मला दिलेला आहे आणि पूर्ण पॅकिंग आहे तो. तर अशा पद्धतीने हे गिफ्ट त्याने आणलेलं आहे आणि ते मी तुम्हाला आता दाखवतेच आहे. तर चला आपण आता याला ओपन करूयात. तर कलर तर खूप सुंदर आहे, लव्हेंडर असा कलर आहे आणि खूप छान वाटतं.
देणार नाही म्हटल्यावर नाही देणार. पण राजा म्हणतो कुणाला सांगू नको, मला क्लिअर सांग.
आणि जस्ट माझा आत्ता क्लास झालेला आहे, त्याच्यामुळे म्हणजे त्याला असं वाटलं की म्हणजे तो बोललासुद्धा की तुझा आत्ताच मेकअपचा क्लास झाला, तर तुला असं काहीतरी द्यावं की जे तुला उपयोगी पडेल, म्हणून त्याने मला हा छानसा मेकअप बॉक्स दिलेला आहे.
काय करायचं माहिती ऐका ऐका की बापूंची हो आहे मराठीचे तेच करायचं, एवढंच आहे करायचं. तरी बोलावं म्हणावं, सगळं तयार करून बोलावं ना, तरी कोण म्हणतात नाही.
तर याला लॉक नाही, हे लॉक आहे का?
हे ऐका की त्याच्यावर कसं आहे, आता आबा झालाय,
पॅक आहे.
जॉईंट येते.
त्या तिघांची नावं लागली म्हणजे पोराला हा ती सगळी येणार आहे ती, त्याचं नाही काय.
आपण ओपन करून बघूयात. ओके, ओ छानसं ब्लेंडर आहे त्याच्यामध्ये छोटंसं.
ते परवान्याचं फक्त आता ते नाना त्यांच्या केलं पाहिजे. त्यातून माझ्याकडे एक कॉपी ठेवली असेल ना तर मी
आणि त्याचे
ओ मेकअप किट आहे.
शोधतो आज आज कधीच आहे मी 4, 4:30ला जाणार व्हायला मिळाली माझ्याकडे तर ठीक आहे.
<laughs> आणि
कारण माझ्या माहितीप्रमाणे ऐका की त्यांनी गटाला उडवले असं मला माहिती.
हा बॉक्स आहे पूर्ण आणि त्याच्यामध्ये हे मेकअप किट आहे. तर आता मेकअप किट काय काय आहे ते आपण बघूयात.
काय जरा करून देतो म्हणतो. मला खरंच तुम्हाला फोन करायचा होता.
ती पिशवी मला दे.
की नानाजी फॅमिली
G4Uचंच पूर्ण सगळं प्रोडक्ट आहे
नेमकी.
आणि त्याच्यामध्ये आहे
मग देऊन टाकायचे. मग काय त्यात म्हणलं तर त्यांच्या लोकांचा विषय तर देऊन टाकू.
ADSची लिप लायनर पेन्सिल, छान आहे.
तर ते हे तर म्हणजे मुंबईवाले काय म्हणतात माहिती आहे का, असं जाऊ दे नाही म्हणलं, मग देतो म्हणलं तुम्हाला 6-6 लाख रुपये, 12 लाख, माझं मी बघतो.
प्लस ही आहे वॉटरप्रूफ आयलायनर पेन्सिल 36 आवरची.
ऐका, 6-6 लाख देतो, तुम्ही परत नाही ना काय
कोणती आहे ही?
दिखा.
बोलणार, देतो म्हणून.
ऐका की नाही, माझं मी बघतो की त्याला इकडे. फक्त माझ्या नावानं परत खडं पडू नका.
G4Uचं फाउंडेशन आहे. पूर्ण हे किटच आहे.
त्याचं काय
म्हणजे मला असं फक्त वाटलेलं की ही छानशी बॅगच आहे, मेकअप बॅग.
दादा सांगितलं मला असं बोललाय ना, वीस हातात द्यायचं, काय करायचं तुम्ही, आम्हाला वीस हातात द्यायचं,
तर फक्त मेकअप बॅग नसून त्याच्यामध्ये पूर्ण मेकअप किटसुद्धा आहे, जे की म्हणजे आपल्याला लागेल ते. हा आहे गेट बोल्डचा मस्कारा,
एवढं ठरवून करायचं. आणि ते म्हणजे कोणाला सांगू नका. आणि ते आपली गाठभीट नाही त्याच्यावर, ते नसेल तेवढा वेळ तास तुम्हाला.
G4Uचाच आहे. G4Uचं प्रॉडक्ट आहे सगळंच. ही आहे काजळ पेन्सिल.
नाही नाही, बोलणारच नाही मी त्याला आता.
त्याचसोबत इथे नेल पेंटचे दोन शेड दिलेले आहेत, एक रेड आहे आणि एक पिंक आहे, सुंदर असं.
हो हो ठीक. बघा दाखवून जागा बिगा दाखवून
आणि त्यानंतर इथे आहे लिप कलर आहे, लिक्विडमध्ये आहे लिपस्टिक
रस्त्या प्रॉब्लेम आहेच की, मी नाही बोलत.
आणि याचासुद्धा खूप सुंदर असा शेड आहे. खरंच छान आहे, खूपच छान आहे.
हो उद्या घ्या, 4 दिवसात म्हणले तरी काका म्हणतात, म्हणते मी येतच घरी.
ही लिक्विड लिपस्टिक आहे.
मला काय नाही, वीस हातात द्यायचं, काय तुम्हाला द्यायचं ते माझं वैयक्तिक ते बोलू नका त्यांना, फक्त तुम्हाला किती द्यायचं
त्याचसोबत म्हणजे एक रेड आणि एक पिंक अशा या दोन आहेत. आणि हा सुद्धा असा फुशा कलर आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा खूप छान वाटणार आहे, मस्तच आहे.
नाही नाही, ती तुमचा भाग आहे.
दोन नेल पेंट, दोन लिपस्टिक.
ऐका, 20 जरी मिळालं ना त्यातलं ती तुम्हाला काय द्यायचं ते दोघांच्या विचारानं आणि तिघांच्या विचारानं.
आणि त्यानंतर हे आहे ओ आयशॅडो पॅलेट. <laughs>
हो
बापरे किती छान,
पाठवा तुम्ही. हो
हे छानसं आयशॅडो पॅलेट.
फ्रेशच आहे. हो हो
आणि त्यानंतर याच्यामध्ये हे छोटंसं ब्रश किटसुद्धा आहे.
हा, लगेच लगेच कळेल ते.
त्याच्यामध्ये हे 1 2 3 4 5 6 नाही 5 ब्रश आहेत.
हो.
आणि खूप सुंदर असं हे गिफ्ट त्याने मला दिलेलं आहे. <laughs> जे की मी ज्या गोष्टीची मी नव्याने सुरुवात म्हणजे आत्ता केलेली आहे आणि त्यासाठीच लागणारं असं छानसं हे गिफ्ट त्याने मला दिलेलं आहे. आणि मी म्हणजे खूप खुश आहे, कारण मला आधी असं वाटलं म्हणजे गिफ्टची तर अपेक्षा नव्हतीच, पण मला आधी असं वाटलं की फक्त ही बॅग आहे ही ज्याच्यामध्ये आपण आपलं सगळं मेकअपचं साहित्य ठेवू शकतो अशा पद्धतीत.
मला नाही कळत. आपण फक्त लावायचं काम करायचं. हे बघ कसं खेळतंय बापू.
तर मला असं वाटलं की फक्त ही बॅगच आहे, पण ही फक्त बॅग नसून त्यामध्ये या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड होत्या. तुम्ही ते बघू शकता, मला इथे घ्यायला पण येईना, म्हणजे माझ्या एका हातात बसेना पण झाल्यात एवढ्या या वस्तू आहेत. लिपस्टिक आहे, नेल पेंट आहे, शिवाय काजळ पेन्सिल आहे, लिप लायनर आहे, लिपस्टिकचे शेड 2 दिलेले आहेत, शिवाय आयलायनरसुद्धा दिलेला आहे, मस्करासुद्धा दिलेला आहे, आयशॅडो पॅलेटसुद्धा आहे, प्लस ब्रश किटसुद्धा आहे आणि ब्लेंडरसुद्धा आहे. तर एवढ्या सगळ्या वस्तू त्या बॉक्समध्ये होत्या, बॅगमध्ये होत्या. आणि छानशी सुंदर अशी ही बॅग मी हे खाली ठेवते, हातातून पडायला लागलं आहे.
तर ही छानशी बॅग आणि हे छानसं किट आज त्याने म्हणजे मला उपयोगी पडेल या हेतूने त्याने हे ऑनलाईन मागवलेलं आहे. आणि हे त्याने मला जरी रक्षाबंधन नाही आम्ही सेलिब्रेट केलं तरीसुद्धा त्याने हे मला दिलेलं आहे. आणि खूप छान, मी तुला thank you तर नाही म्हणणार कारण तू माझ्यापेक्षा लहान आहेस आणि <laughs> तू एवढ्या प्रेमाने दिलं आहेस, खरंच खूप म्हणजे खूप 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 छान आहे, मला खरंच खूप आवडलं. तर स्टॉलवरून घरी आले आहे आणि आता जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. अनिकेत आले आहेत, तर चला मंडळी या जेवण करायला.
काय कशी खाल्ली?
ए ए ए गंधू, इकडं इकडं.
सगळी चिकन खाते आणि तिला नाही.
काय?
भाकरी येते.
तर मंडळी जेवण झालेलं आहे आणि आज बचत गटाची मीटिंग होती, आज 10 तारीख. तर बचत गटाची मीटिंग होती, तिकडेही जाऊन आलेली आहे आणि लेट झालं मला जायला थोडंसं, आणि त्यात पाहुणे पण आलेले, त्याच्यामुळे म्हणजे जेवण वगैरे सगळं आवरण्यामध्ये वेळ गेला. पण जाऊन आली आणि बचत गटाची मीटिंगसुद्धा झालेली आहे. आणि आता वेळ झाली आहे आरामाची, कारण आता रोज लवकर उठावं लागतं आणि लवकर आपल्याला जे आपलं स्टॉल आहे ते लवकर ओपन करावं लागतं. 8, 8:15ला तरी, म्हणजे 8, 8:15च्या दरम्यान तरी ओपन करावं लागतं. त्यामुळे मग मी चैतन्याला लावते आधी, पण बाकी पण आवरायला लागतं आणि आशूचा डब्बा, तर ती आता उद्यापासून कॉलेज चालू होईल सोमवार, त्यामुळे लवकर उठावंच लागणार आहे. तर चला, वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच व्हिडिओ इथे थांबवण्याची. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आणि प्रथमेशने दिलेलं छानसं गिफ्ट कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आणि आपल्याला अजून छानसे गणपती बाप्पा बघायचे आहेत पुढे, आणि शिवाय अजून फेटा धोतरचं काम मी चालू नाही केलेलं आहे, ज्वेलरीचंही काम चालू नाही केलेलं आहे. तर उद्यापासून मी म्हणते की ते काम चालू करायचं आहे, तर ते कामसुद्धा तुम्हाला आता उद्यापासून पाहायला मिळणार आहे. तर आता आत्ता आराम आणि उद्यापासून काम चालू. तर चला मग आजचा हा व्हिडिओ इथे स्टॉप. तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.